श्री स्वामी समर्थ हर हर महादेव देवादिदेव देव, देव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही उद्या आहे दुर्गाष्टमी आता सध्या चातुर्मास चालू आहे आणि ही चातुर्मासामध्ये दुर्गाष्टमी असल्यामुळे हिला अनन्य साधारण महत्त्व असतं दुर्गाष्टमी दिवशी आपल्याला आपल्या आई भगवतीची सेवा करायची असते तिची कृपा आपल्यावरती व्हावी तिचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आई भगवतीची सेवा करणे हे आपलं प्रथम कर्तव्य आहे आई भगवती म्हणजेच आपली कुलदेवी आपली कुलदेवी ही आपल्या कुळाचे रक्षण करते आपल्या मुलाबाळांचे रक्षण करत असते आणि तिच्यासाठी आपल्याला प्रत्येक महिन्यामध्ये जी अष्टमी येते त्या दिवशी सेवा काही उपाय करणं तितकंच महत्वाचं असतं तर या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये दुर्गा सप्तमी शतीचे ग्रंथ आहे तर त्याचं पठन करू शकता त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घरामध्ये आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा जप ही करू शकता अशी काही घरं आहेत ना त्यांना कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहीत नसतं त्यामुळे तुम्ही तुम्हाला जर तुमची कुलदेवी माहीत नसेल तर ती आवर्जून माहीत करून घ्यायची असते आणि रोज आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा झालीच पाहिजे सेवा म्हणजे काय तर फक्त एक माळ तिच्या मंत्राचा करायचा असतो आणि वर्षातून एकदा मान पान आपल्याला तिचं करायचं असतं इतकं जरी आपण केलं तरीही कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि तिचा आशीर्वाद हा भरभरून आपल्याला मिळत असतो तर उद्या हे दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे बघा सकाळी लवकर उठायचं आहे आणि उठल्याबरोबर आपल्याला कुलदेवीचे स्मरण करायचं आहे माता पार्वतीचे स्मरण करायचं आहे भगवान शिवशंकराचेही स्मरण करायचे आहे लक्ष्मी नारायणाचे स्मरण करायचे आहे त्यानंतर स्वच्छ आंघोळ करायचे आहे आणि जर पिवळ्या कलरची वस्त्र तुम्हाला परिधान करता आली तर अतिशय उत्तम पिवळ्या कलरची वस्त्र परिधान करायची आहे नाहीतर मग कोणत्याही कलरची करू शकता पण काळ्या किंवा निळ्या रंगाचा तुम तुम्हाला आपल्या घरामध्ये आपली जी काही रोजची देवपूजा आहे तर ती देवपूजा करून घ्यायची आहे धूप दीप अगरबत्ती करायची आहे कुलदेवीची जर मूर्ती टाक असतील तर त्यावरती तुम्ही तिच्या मंत्राचा जप करत करत तुम्ही अभिषेकही करू शकता हा अभिषेक तुम्ही अकरा वेळेस करा किंवा एकवीस वेळेस किंवा एकशे आठ वेळेस किंवा एका वेळेस तुम्हाला जमेल तितक्या वेळेस तुम्ही करू शकता त्यानंतरचा जो त्याची आरती आपल्याला करायची आहे आरती केल्यानंतर आपल्याला हा कापुराचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे कापूर हा कुलदेवीला अतिशय प्रिय असतो कापूरमध्ये ज्या काही सकारात्मकता असतात तर त्या आपल्या घरासाठी आणि त्याचबरोबर घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी घरातील दारिद्र्यता दूर करण्यासाठी अतिशय महत्वाचा असतो तर आता हा कापुराचा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया त्याच्यासाठी तुम्हाला भीमसेनी भीमसेनी कापूर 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 घ्यायचा आहे जर नसेल तर साधा घेतला तरीही चालेल आता हा उपाय कधी करायचा जमलं तर सकाळी करा जमलं तर संध्याकाळी करा तुमची इच्छा तुम्हाला ज्या टाइम मध्ये वेळ असेल त्या टाइम मध्ये तुम्ही करू शकता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा देवीला प्रसन्न करण्यासाठी हा कापूर जो आहे तो आपण एका बाटीत घेतला की त्याच्यानंतर लवंगा घ्यायच्या आहेत लवंगा किती तर दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत दोन लवंगा ह्या तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या अशा अजिबात नको अखंड फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि हा कापूर तुम्हाला दिव्याच्या सहाय्याने प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये ह्या दोन लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत आणि ह्या दोन लवंगा टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती जी आहे तर ती या तर तुम्हाला या लवंगाच्या सह्याने म्हणजेच जो कापूर प्रज्वलित केलेला आहे तर त्याच्या सह्याने तुम्हाला करायची आहे तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती येत नसेल तर दुर्गे दुर्गट भारी ही जी आरती आहे तर ती सुद्धा तुम्ही करू शकता त्याच्यानंतर संपूर्ण घरामध्ये हा कापूर फिरवायचा आहे मुख्य दरवाज्यावरती न्यायचा तिथेही फिरवायचा आहे आणि तिथेच ठेवायचा आहे जोपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तोपर्यंत एक गोष्ट लक्षात ठेवा जोपर्यंत आपली ही सेवा चालू आहे तोपर्यंत कापूर विस्ता कामा नये त्यामध्येच विजायला लागला की परत तुम्ही कापूर टाकू शकता त्याच्यानंतर तिथे दरवाजा ठे दरवाजाच्या इथे ठेवायचा आहे दरवाजाच्या तिथे तुम्हाला बसून कापूर प्रज्वलित आहे व त्यामध्येच एक दोन वड्या टाकायच्या आहेत आणि त्यानंतर आई भगवतीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये प्रवेश कर माझ्या घरात दारिद्र्य दुःख दूर संकटे कर अडचणी दूर कर अशी आपल्याला आई भगवतीला प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीने हा अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे तर नक्की करून बघा नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल फक्त मनामध्ये आपली श्रद्धा आणि विश्वास पाहिजे की आता मी हा उपाय केलेला आहे मला नक्कीच त्याचा फायदा होईल आपल्याला या उपायामुळे काय मिळतं तर मी म्हणणार नाही की तुम्हाला की आपल्याकडे खूप आहे पण एक मनामध्ये जी शांती असते की घरामध्ये सतत कटकट आहे भांडण आहे वादविवाद आहेत त्यामुळे काय होतं की कुठेतरी मनामध्ये एक नकारात्मकता तयार होत असते तर हीच नकारात्मकता संपते ज्या वेळेस आपण ह्या गोष्टी करत असतो तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे त्या तो नक्की करा नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल झालेली ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढच्या एका नवीन कमेंट व्हिडिओसोबत कमेंटमध्ये स्वामी समर्थ हर हर महादेव नक्की लिहा श्री स्वामी समर्थ हर हर महादेव